पाथर्डी या ठिकाणच्या सुमन बाबुराव पालवे ह्या घाटशिरस, तालुका पाथर्डी या ठिकाणी राहणार असून पंचवीस नोव्हेंबरला त्यांच्या कुटुंबियांसह लग्नाकरिता बाहेरगावी गेल्या असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचं दरवाजाचं कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने चोरून नेले. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये यामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाथर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या गुन्ह्याचं विनोद उर्फ सुप्या सक्या भोसले, राहणार निपाणी जळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर आणि त्याच्या साथीदारांनी केलेला असून ते सध्या पाथर्डी शहरामध्ये आहेत. पथकानं मिळालेल्या बातमीतील माहितीनुसार या ठिकाणी जाऊन संशयितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या इस्मांना पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांचं नाव, गाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव विनोद उर्फ सुप्या सक्या भोसले, वय वर्ष पंचवीस, राहणार निपाणी जळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, सचिन भाऊसाहेब काळे, वय वर्ष एकवीस, लखमापुरी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असं सांगितलं. तपास पथकानं या आरोपींना विश्वासामध्ये घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता आरोपितांनी आरोपितांनी सदरचा गुन्हा हा विकास विठ्ठल भोसले, राहणार उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड हे फरार असून याच्या मदतीने केला असल्याची माहिती सांगितली. त्याचबरोबर गुन्ह्यातील चोरलेले काही सोन्याचे दागिने लक्ष्मीकांत सांडूशेठ मुंडलिक, राहणार सोनार गल्ली, बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर यांना विकल्याचं सांगितलं. त्यांना ताब्यात घेण्यात आलं असून ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपितांना त्यांचा साथीदार विकास विठ्ठल भोसले यांच्यासह मागील दोन तीन महिन्यामध्ये पाथर्डी किंवा शेवगाव तालुक्यामध्ये वेगवेगळ्या घरफोडीचे गुन्हे केलेले असल्याचं दिलेल्या माहितीवरून स्पष्ट झालंय. पाथर्डी आणि शेवगाव पोलीस स्टेशनचे अभिलेखावरील घरफोडीचे गुन्हे नऊ गुन्हे उघडकीस आले आहेत.